मधल्या काळामध्ये आपण माझं विधानसभेत एक भूमिका मी मांडली. आपल्या भागातले लोकप्रतिनिधी एवढे बहादर आहेत की मड्याच्या टाळूवर लोणी कसं खायचं याचा एक नवा आदर्श त्यांनी महाराष्ट्राला घालून दिला. ज्यांनी ते मायणीचं हॉस्पिटल चालू केलं त्यांना ईडीमध्ये तुरुंगात घातलेलं आहे, पण त्याच हॉस्पिटलचा वापर करून मेलेल्या, आता कोरोनामध्ये आत गेले, जिवंत बाहेर आले, ते सगळे आज समाजात वावरत आहेत. पण जे मृत्युमुखी पडले, माणूस एक तारखेला मेलाय, पण ह्यांच्या हॉस्पिटलमध्ये तो तीन तारखेला ॲडमिट झालाय, तीन तारखेपासून बारा तारखेपर्यंत त्याच्यावर उपचार झालेला आहे आणि बारा तारखेला माणसाला सगळे कोरोनाचे इंजेक्शन, सगळे रेमडेसिवीर वगैरे सगळे देण्यात आलं आणि बारा तारखेला तो माणूस चालत चालत नाही तर पन्नास रुपये सरकारचे घेऊन तो त्याला घरी पोचवण्याचं काम यांनी केलं. अशी साठ कोटी रुपये त्या हॉस्पिटलच्या नावाने सरकारकडून काढण्यात आले. राजेश टोपेने त्याची चौकशी लावली, सगळं रेकॉर्डवर आहे, पण सरकारी बाजूला असल्यामुळं सरकारने अशी पापं, ह्या भाजपचं सरकार का खाली आले, अशा सगळ्या पापी गोष्टी वाचवण्यासाठी, पापी जी कृती आहे अनेकांची ती वाचवण्यासाठी देवेंद्र फडणवीस, भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदेचं सरकार कार्यरत आहे. आणि म्हणून मड्यावरचं टाळू खाऊन मेलेल्या माणसाच्या नावानं देखील यांनी पैसे हॉस्पिटलच्या नावाने काढले. म्हणजे आपण किती पुढे गेलेले आहेत साहेब, याचा जरा विचार करा.